नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत, राज्यात मान्सूनचा जोर वाढणार, पुढील काही तासात जोरदार पावसाची शक्यता, IMD ने दिला अलर्ट. राज्यात पुढील काही दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार कोकण, ठाणे, पालघर, विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. समुद्र सपाटीवरील महाराष्ट्र ते उत्तर केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. 27 जून ते 31 जून व 1 जुलै रोजी कोकण, गोव्यात रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर पुणे, सातारा येथील पुढील काही दिवस येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यात येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी पावसाने उत्तर अरबी समुद्राचा उर्वरित भाग, गुजरात राज्य, राजस्थानचा आणखी काही भाग, मध्य प्रदेशाचा बहुतांश भाग, पश्चिम उत्तर प्रदेशाचा आणखी काही भाग, बिहार, पूर्व उत्तर प्रदेशाचा आणखी काही भाग, उत्तराखंडाचा बहुतांश भाग, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, पंजाबचा आणखी काही भाग व्यापलेला आहे. समुद्र सपाटीवरील महाराष्ट्र ते उत्तर केरळ किनारपट्टीलगत कमी दाबाचा पट्टा सक्रिय असून काही जिल्ह्यात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुणे शहर व परिसरात आजपासून पुढील काही दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहून तुरळक ठिकाणी पुरेसा पाऊस पडण्याची शक्यता IMD अलर्टनुसार जाहीर करण्यात आली आहे. धन्यवाद.